नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आलेली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्ता कधी प्राप्त होणार याविषयी महत्त्वाची बातमी आलेली असून सध्या शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा एकवीसवा हप्ता हा एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित करण्यात आला होता. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील अनेक लाभार्थी शेतकऱ्याकडून आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता हा कधी मिळणार असा वारंवार प्रश्न विचारला जात आहे. पण नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही एक केंद्र सरकारच्या पी एम किसान योजनेच्या पात्र लाभार्थ्यासाठीच असल्यामुळे या दोन्ही योजनेच्या हप्त्याचा वितरणाचा कालावधी हा एकमेकावर अवलंबून असतो. म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी जे शेतकरी पात्र ठरतात तेच शेतकरी नमो शेतकरी आणि पी एम किसान एकमेकांना जोडले गेलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसानचा हप्ता वितरित झाल्यानंतर पंधरा दिवसानंतर नमोचा हप्ता मिळतो. म्हणजे डिसेंबरच्या पाच डिसेंबरपर्यंत जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या खात्यावर डी बी टीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार रुपये नमो श शेतकरी योजनेचे पडतील अशी शक्यता आज वर्तवलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.